मला तिथं
नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव आहे गणेश विठ्ठल वडणकर आणि मी हे धन्वंतरी कंपनीचं औषध घेतलं होतं.
हम्म. हम्म.
याचे मला चांगलेच रिझल्ट मिळाले. हं.
बरं, हे धन्वंतरी कंपनीचे औषधं तुम्ही हळद या पिकाला वापरायला सुरुवात केली होती, तर या हळदीमध्ये आपण बेन प्रक्रिया केली होती.
हं. हा बेन प्रक्रियापासून
बेन प्रक्रियामध्ये धन्वंतरी कंपनीचं आर पी एस आणि मायक्रोरिच बुरशीनाशक असे एकत्र दोन औषधं वापरले होते. त्यानंतर धन्वंतरी कंपनीचं आर पी एस ग्रॅन्युअल्स एकरी पाच किलो वापरलं होतं. R P S soil guard आणि आर पी एस बॅक्टोरिच अशा एकत्रित तीन ड्रिंचिंग झाल्या जवळपास.
हो.
आणि आज दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस, तर हे हळदीचा प्लॉट आहे.
हं.
तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो कसे रिझल्ट आलेले. बरं मामा, काय वाटते हळदीकडे पाहून?
चांगली वाटते, चांगली वाटते.
हा, आता सध्या जे लोक शेतकरी बांधव आपले सडीपासून त्रस्त आहेत, या हळदीच्या प्लॉटमध्ये तुम्हाला सड वगैरे करपा काही आढळला का? आज दहा तीस दहा दोन हजार पंचवीस तारीख आहे, त्या प्रमाणात बघा तुम्ही कुठेतरी आठ.
हा, नाही, अजून काय आढळला नाही.
आणि कन्सर्टचा जे विषय आहे तर सध्या तर सगळे शेतकरी कन्सर्टमध्ये परेशान आहे, आहे की नाही?
हं, हो.
या जवळपास सव्वा एकराचा प्लॉट आहे, याच्यामध्ये कुठं कन्सर्ट आढळते का बघा तुम्ही.
नाही,
आ पानाची लांबी रुंदी दाखवा बरं.
हे बघा, इथं
हे धन्वंतरी एक ऑर्गॅनिक कंपनी आहे. ऑर्गॅनिक औषधाचा रिझल्ट येत नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं असते. औषधाचे रिझल्ट लवकरात लवकर मिळतात का कसं?
मिळतात मिळतात.
मिळतात मिळतात.
हं? फुटवे दाखवा. हे बघा शेतकरी बांधवांना, फुटव्याची संख्या सुद्धा चांगली आहे. तीन तीन चार चार पाच पाच फुटवे आहे. माल पण लागायला सुरुवात झाली. आपण हळदीला फुल पण पाहिलं आहे की नाही?
हं.
हे बघा. बरं, जे विषय आहे आपला मेन प्रमुख हळद पिकावर होणारा खर्च, आतापर्यंत तुमचा एकत्रित खर्च किती झाला?
पंचवीस हजार झाले आतापर्यंत खर्च.
रासायनिक खतं, औषधं, ड्रिंचिंग एकत्रित पंचवीस हजार रुपये खर्च झाला. त्या मानानं खर्चाचं आता दरवर्षी तुम्ही हळद उत्पादक शेतकरी आहेत, दरवर्षी तुम्ही हळदीचं उत्पन्न घेता, तर आतापर्यंत सरासरी दरवर्षी किती खर्च होते तुमचा?
दरवर्षी चाळीस पंचेचाळीस हजार पर्यंत आतापर्यंत खर्च होते, पण यावर्षी कमी झाला.
हम्म.
कमी.
एक तर खर्चही कमी झाला आणि तुम्हाला याच्यामधून समाधानी रिझल्ट पण मिळाले आहे की नाही?
मिळाला. हो.
हे आता तर काही झाकून लपून विषय नाही. दो जवळपास तीस तारीख आहे आज, आहे की नाही? तीस तारखेचे रिझल्ट आहे. कुठल्याही प्रकारचा करपा, कणसड असं काही आढळलेलं नाही.